नमस्कार, आज मी तुम्हाला मोगऱ्याचा सुंदर असा गजरा कसा बनवायचा तेही सुई न घेता खूप सुंदर असा गजरा मी दाखवणार आहे. तर चला, पहिल्यांदा दोरा घ्या, असा तीन किंवा चार पदरी दोरा घ्यायचा, जेवढा मोठा गजरा आपल्याला पाहिजे तेवढा. आता तो दोरा असा आपल्या दोन्ही फुलं घेतलीत आता मी, आणि असा दोरा घ्यायचा आणि उलट एक सुलट एक असं फूल ठेवायचं आणि त्याला असा दोन्ही बोटांनी असा आढा मारायचा आणि गाठ द्यायची. असंच करत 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 आपण जायचं पुढे पुढे. परत दुसरं फूल घेतलं आहे, ते पण आता मी गाठ मारून घेते. व्यवस्थित बघा कसं आहे, दोन्ही मधलं मोठं आपलं बोट आणि हे तर्जनी आणि अंगठा याच्या दोन्हीच्या मध्ये धरायचं आहे ते फूल दोऱ्यावर ठेवून आणि गाठ मारायची. त्या दोन्ही फुलांना बसेल अशी गाठ मारून ओवून घ्यायचा दोरामधून आणि मोठा दोरा ओढायचा असा. अजून एकदा दाखवते मी. मोगऱ्याची फुलं काय होतात, जशी जशी सुकत जातात तसा तो गजरा ओघळतो, पण असा जर आपण गजरा केला तर तो अजिबात न ओघळता शेवटपर्यंत हा आहे असाच छान राहतो ना. त्यामुळे मग असाच तुम्ही एकदा करून पहा, गजरा खूप सुंदर होतो. ही माझ्या घरची फुलं आहेत झाडाची. बघा किती सुंदर असा गजरा झाला आहे तयार आणि सुगंध पण छान आहे त्याला एकदम.